मारेगाव तालुक्यातील नवरगाव धरण येथील तुळशी वृंदावन देवस्थान येथे महाशिवरात्रीनंतर सहाव्या दिवशी चौदा मार्चला पूजा अर्चना केली जाते. तसेच दरवर्षी यात्रेचे आयोजन केले जाते. दिवसागणिक यात्रेचे महत्त्व कमी होत असले तरी कुंभा येथील सरपंच अरविंद ठाकरे मागील वर्षीपासून येथे भव्य शंकरपटाचे आयोजन करीत आहे. मागील वर्षी मोठ्या प्रमाणात लोकांची उपस्थिती या शंकरपटाला होती. याही वर्षी शंकरपटाचे आयोजन नवरगाव येथे करण्यात आले होते. देवस्थान कमिटीच्या वतीने आयोजन करण्यात आलेल्या शंकरपटाचे उद्घाटन सरपंच अरविंद ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. या शंकरपटात मराठवाडा, मध्य प्रदेश, विदर्भातील अनेक ठिकाणाहून बैलजोड्या आल्या आहेत. यासाठी लाखोची बक्षिसेही ठेवण्यात आली आहे.
शंकरपट दिल्यामुळे आम्ही बैलाचे भाव वाढवू शकतो, हे आमच्यामध्ये आज ताकद निर्माण झालेली आहे. प्रत्येक माणसाने जन्म घेतल्यानंतर प्रत्येक माणूस आपापल्या परीनं काही डोक्यात कल्पना आहे का? मी म्हटलं तुम्ही कमिटीवाले आहे, तुम्ही जे कराल त्याच्या पाठीमागे मी कधी तयार आहे. त्यांनी एक मग कल्पना दर्शवली आणि त्या कल्पनेमध्ये आमचा विचार विनिमय झाल्यानंतर आम्ही आमच्या शंकरपटाचं आयोजन करायचं ठरलं. मग आता शंकरपटाचं आयोजन करायचं ठरल्यानंतर एवढ्या मोठ्या पैशाची जुळाजुळ कशी करायची, नियोजन कसं करायचं? मी त्यांना साफ सांगून दिलं, तुम्हाला पटते ना, मग कोणी दिलं ठीक, नाही दिलं तर ठीक, पैसे तुम्ही चिंता करू नका, आपण पैसे टाकू आणि कोणाच्या नावावर वर्गणी छापून टाकू, पण तुमची प्रामाणिकपणे मला इच्छा पाहिजे. परंतु तसं न करता ज्यांच्या ज्यांच्याकडे नक्षीने भाऊ गेले, हे कमिटी गेली, त्यांनी त्यांनी प्रत्येकाने होकार दिला आणि म्हणली तेवढीच त्यांनी वर्गणी दिली, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आपण या पटामध्ये पटाचं आयोजन केलं आहे, बैलांची शर्यत होणार आहे. आपण काय केलं? त्या मुख्य जनावरची किंमत किंमत कोण समजू शकते? याच्या पहिले तीस वर्षा पहिले, येथून तीस वर्षा पहिले मी जनावरच चरायचा, म्हणून मला जनावरांबद्दल प्रेम आहे, म्हणून मला जनावरांबद्दलचं प्रेम असल्यामुळे मला शंकरपटाचं आयोजन करणं जरुरी होतं. आयुष्यामध्ये आपण काही करत असताना ज्या सजीव प्राण्याला, ज्या माणसाला आपण मदत करतो तो माणूस कधी ना कधी विसरून जाते, परंतु मुक्या जनावर आपण केलेलं प्रेम हे कधीच विसरत नाही. आज या पटाच्या निमित्तानं कमीत कमी तीनशे ते चारशे जोडी धावणार, म्हणजे कमीत कमी आठशे बैल येथे धावणार. शेतकऱ्याच्या मनामध्ये एक असा विश्वास होणार, त्या मुख्य जनावर मुख्य जनावराप्रती एवढं प्रेम निर्माण होणार की आपल्या घरातल्या व्यक्तीप्रमाणे त्या मुख्य जनावर तो प्रेम करणार. पर्यायानं त्याचा जर सांभाळ केला तरी आम्हाला ते पुण्यच लाभते आणि त्याचं पुण्य आमच्या सुद्धा मुलाबाळाला कुठेतरी कामी येते. त्याच्यामुळे आम्ही हे असे प्रकार करत असतो. दुसरी गोष्ट अशी आहे का या मंदिराला.